जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ अकॅडमी युट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण घड्याळ या टॉपिकवर महत्वाचे जे परीक्षेला येणारे प्रश्न आहेत असे एक 5 ते 6 प्रश्न आहेत ते सोडून घेणार आहोत. सुद्धा आपण ती अगदी सोप्या पद्धतीने परीक्षेमध्ये कशी सोडवायची याचा सुद्धा आज अभ्यास करणार आहोत. स्वतः बघा, हा पहिला प्रश्न असा आहे की 2:40 झाली असता तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन आहे? समजा जर हे 2:30 वाजताचं असतं तर डायरेक्ट वॉच काढून तुम्हाला शॉर्टकट मध्ये उत्तर काढता आलं असतं, परंतु याच्यामध्ये एक 10 मिनिटाचा टाइम जास्त दिलेला आहे. मग एक काम करायचं, आपल्याला माहित आहे तासानं आपण जर 30 न गुणलं तर किती होतं, 3 दोन्ही 6 म्हणजे 60 उत्तर येते. आणि 40 ला आपण 11/2 ने गुणायचं. बे एक बे, बे दोन्ही 4, ठीक आहे, 11 दोन्ही 22, 220 उत्तर आलं. किती? 220. मग मोठ्यातून छोटी संख्या वजा करा, 220 मधून 60 गेले किती राहतात सांगा? 220 मधून 60 गेल्यावर किती राहतात? 100, पक्का सांगा, 160. हे त्याचं काय झालं उत्तर, हे त्याचं काय झालं उत्तर. पहा, 2:40 किती अंशाचा कोन असतो? 160 अंशाचा कोन असतो. पण दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा काय सांगितलं मित्रांनो. दुसरा प्रश्न आपल्याला <clears throat> पाहत असताना आवर्जून लक्षात येईल की 5:40 वाजता म्हणजे घड्याळातील विरुद्ध कोन काढा. आता विरुद्ध कोन काढायचा म्हणजे काय करावं लागेल? सरळ कोन काढावा लागेल. सरळ कोन आलेला 360 मधून वजा करावा लागेल, तेव्हा कोणता कोन येईल? विरुद्ध कोन येईल. मग याला पहा, 5 त्रिक किती? 5 त्रिक 15, म्हणजे किती उत्तर आलं? 150, बरोबर आहे. मग इथं आपण काय केलं, 11/2 बे दोन्ही 4, इथं सुद्धा 222, 222 मोठ्यातून छोटी संख्या वजा करा 150. उत्तर किती येते सांगा, किती येते सांगता का? 70 आलं का? पक्क पहा, आलं का 70? पहा मग 70 आलेलं कितीतून वजा करा? 360 मधून. शून्यातून शून्य गेला शून्य, 6तून 7 जातात का? नाही जात, 6तून 7 जात नाहीत, म्हणून इथला इथं घ्या आणि सांगा मग 16तून 7 गेले किती? 9. हे 2 ला 2, हे त्याचं काय झालं? विरुद्ध कोन झाला. कोणता कोन म्हणू याला आपण? विरुद्ध, विरुद्ध कोन. कोणता कोन? विरुद्ध कोन. ठीक आहे, त्याच्यानंतर बघू आपण दुसऱ्या नंबरचा प्रश्न पाहू. दुपारी 12 वाजल्यापासून, कधीपासून रे? दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? मग सांगा बरं, दुपारी 12 ते रात्री 12 किती तास होतात? 12. 12 तासात किती वेळा ओलांडतो? 11 वेळा. 12 तासात किती वेळा परस्पर विरुद्ध जातो? 11 वेळा. 12 तासात किती वेळा विरुद्ध कोन करतो? 11 वेळा. 12 तासात किती वेळा शून्य अंशाचा कोन करतो? 11 वेळा. लक्षात आलं ना? मग हे त्याचं उत्तर. आता दुसरं पहा, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी, काय प्रश्न आहे? सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत किती वेळा काटकोन तयार होईल? काटकोन म्हणजे काय? 90 अंशाचा कोन. एका तासात किती वेळा होतात? 2 वेळा. तर पहा, हे किती तास आहेत? 12. 12 तासात किती वेळा? मग 22 वेळा उत्तर येते. काय येते? 22 वेळा. आपण पाहिलं ना, 12 तासात 22 वेळा, 24 तासात 44 वेळा. ठीक आहे. हे त्याचं साधं सिंपल आणि शॉर्टकट मध्ये उत्तर काढता येते मित्रांनो. आता बघा, हे मी तुम्हाला सांगितलं 3.54 तास हे तास, मिनिट आणि सेकंदात कसे लिहाल असा प्रश्न आहे. आजकाल असे प्रश्न परीक्षेला येतात, त्यावेळेस आपल्याला जमल्या पाहिजे. मग बघा, इथं लिहिलं आपण तास, इथं लिहिलं आपण मिनिट, इथं लिहिलं आपण सेकंद. तास 3 आहे, 5 आहे आणि 4 आहे. पहिल्या याला किती गुणा, दुसऱ्या याला किती गुणा? मग पहा, मग किती गुणा याला? 36 न गुणा. 5 सख 30 मिनिट आलं. मग 36 36 चौक 144. आपण बुद्धीनं गरीब आहेत, बरोबर आहे. म्हणून याच्यातून 120 वजा करा, म्हणजे 2 मिनिटं इकडे घ्या. किती राहिले मग आता इकडे? 24 राहिले. किती राहिले? 24 सेकंद राहिले. किती राहिले? मग आता उत्तर आलं, किती आलं? 3 तास, 3 तास 32 मिनिटे आणि किती? 24 सेकंद. उत्तर काय आलं? 3 तास 32 मिनिटे. पहा, 3 तास 32 मिनिटे आणि 24 सेकंद हे त्याचं काय आलं? उत्तर आलं. आता दुसरा प्रश्न पहा मित्रांनो. एक घड्याळ 4 वाजून किती 4x मिनिटे व 5 वाजायला 6x मिनिटे कमी ही एकच वेळ दर्शवितात, तर ती वेळ कोणती? काय प्रश्न आहे? तर ती वेळ कोणती? मग आपल्याला माहित आहे किती सांगितलं रे? 4 ते 5. 4 ते 5 किती मिनिटं होतात? 60 मिनिटं होतात. मग पहिलं काय? 4x अधिक 6x बरोबर 60. म्हणून 6 4 10, म्हणून 10x बरोबर 60. तर x बरोबर 60 छेद 10, 0 0 कटला. x ची किंमत किती आली? 6 आली. मग इथं 6 टाका, 4 गुणिले 6, मग साई चौक 24. त्याचं परफेक्ट उत्तर आलं, ती वेळ होती 4 वाजून 24 मिनिटे. आणि 6 वाजायला किती कमी म्हणलं तर मग इथं 6 टाका, 6 6 36, म्हणजे 5 वाजायला 36 मिनिटे कमी असं उत्तर येते. 5 वाजायला 36 मिनिटे कमी, या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर येते. ठीक आहे, नसेल समजलं तर मला सांगा, मी पुन्हा तुम्हाला नंतर समजावून. आता आपण याचं सगळं डिटेल पाहिलं. घड्याळाचे जवळपास आपण 16-17 तरी प्रकार पाहिले असतील, तुम्ही काउंट केले का माहित नाही, पण हे सॅम्पल क्वेश्चन मध्ये जे परीक्षेला आलेले. सो आता बघा, घड्याळात 9 वाजून 20 मिनिटं झाली असता पाण्यातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? आता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, आरशातील प्रतिमा काढायचा असेल, दिलेलं घड्याळ 12 तासाचं असेल तर 11:60 मधून वजा करतात. दिलेलं घड्याळ 24 तासाचं असेल तर 23:60 मधून वजा करतात. आणि जर पाण्याची प्रतिमा विचारली असेल तर ती 18:30 मधून वजा करायची. किती मधून? 18:30. पहा, या 18:30 मधून काय वजा करा? 9:20 वजा करा. इथं किती आलं? 10. मग इथं किती आलं? 9. तर उत्तर काय दाखवेल? पहा, आलं का उत्तर? 9 वाजून 10 मिनिटे. 9 वाजून 10 मिनिटे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद. कसं काय? मला तर तुमच्यावर डाऊट आहे, किती जणांनी सबस्क्राईब केलं आणि किती जणांना नाही. तुमच्या मायमाच्या सांगा किती जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे.